उद्योजक बनण्याचं स्वप्न पाहताय तर लक्ष द्या, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योग्य संधी आली आहे. ओम साई समृद्धी इंडस्ट्रियल पार्क घेऊन आले आहेत ऐंशी प्रीमियम प्लॉटसह एकचाळीस एकरांचा इंडस्ट्रियल प्लॉटिंग लेआउट, तेही नाशिकच्या प्राईम लोकेशनवर, म्हणजेच माडसांगवी टोल प्लाझा जवळ. इथे तुम्हाला मिळते मुंबई आग्रा महामार्गाशी उत्तम कनेक्टिव्हिटी. येथे तुम्हाला मिळणार अनेक पायाभूत सुविधा, जसे चोवीस तास वीज आणि पाणी पुरवठा, उत्तम रस्ते, आधुनिक सुरक्षा व्यवस्था. इतकंच नव्हे, इथे तुम्हाला मिळते आर्थिक मदतीची संपूर्ण साथ. वर्किंग कॅपिटल कर्ज सहाय्यापासून मशिनरी खरेदी, प्लॉट खरेदी, बांधकाम ते शासनाची वीस ते पंचवीस टक्के सबसिडी मिळवण्यापर्यंत आमची टीम प्रत्येक पावलावर तुमच्या पाठीशी उभी आहे, कारण तुमच्या प्रगतीची काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. तर वाट कशाची पाहताय? स्वतःचे मालक स्वतः व्हा, तुमचं अस्तित्व निर्माण करा.